शेतकऱ्यांच्या कृषी क्षेत्रात अमूलाग्र बदल घडवण्यासाठी केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानातून नुकतीच फार्मर आयडी ही नवीन संकल्पना राबवली असून या आयडीमुळे शेतकऱ्याला विविध प्रकारच्या योजनांची माहिती मिळणार आहे. त्यामुळे शासनाने प्रत्येक तलाठी सजे अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर आयडी काढून देण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्याचे आदेश काढल्याने खालापूर तालुक्याचे तहसीलदार अभय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी सजा देवन्हावे यांनी आघाडी घेत मंडळ अधिकारी भरत सावंत व देवन्हावे तलाठी सजेचे तलाठी रणजीत कवडे यांच्या उपस्थितीत देवन्हावे ग्रामपंचायत कार्यालयामार्फत फार्मर आयडी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन देवन्हावे ग्रामपंचायतीच्या सरपंच रत्ना वाघमारे आणि उपसरपंच भूषण कडव यांच्या हस्ते करण्यात आलंय. शिबिरात मोठ्या संख्येने आलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे सातबारा, आधार कार्ड जमा करत आपले फार्मर कार्ड बनवून घेतले असून या आयडीचे वितरण सरपंच रत्ना वाघमारे, उपसरपंच भूषण कडव, मंडळ अधिकारी भरत सावंत, तलाठी रणजीत कवडे, मनीषा हुलावले तसंच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आलं असून हे शिबिर संपन्न करण्यासाठी देवन्हावे तलाठी सजेचे तलाठी रणजीत कवडे यांनी विशेष प्रयत्न केले असून आपल्या सहकाऱ्यांसोबत शेतकऱ्यांना मोठ्या संख्येने फार्मर कार्ड बनवून दिल्याने तलाठी कवडे यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.